आजी आजोबा हा नातवांसाठी मायेचा ओलावा. या नात्याला पुन्हा मायेची ऊब देणारा अनोखा कार्यक्रम आज दिनांक 27 जानेवारी रोजी हातकणंगले तालुक्यातील कसबा आळते येथे पार पडला. कसबा आळते येथील बाळासाहेब पाटील दादा हायस्कूल आळतेच्या प्रांगणात हा कार्यक्रम पार पडला. यामध्ये आजी आजोबा यांचे महत्त्व समजावे, त्यांच्यासोबतच्या नात्यातील संवेदना कळाव्यात यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने बाळासाहेब पाटील दादा हायस्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांच्या आजी आजोबांचे प्रांगणात आगमन झाल्यानंतर त्यांचे औक्षण करण्यात आले. दरम्यान त्यांच्यावर फुलांचा वर्षावही करण्यात आला. यावेळी त्यांना फेटे नेसून सत्कारही करण्यात आला. दरम्यान शाळेच्या विद्यार्थिनींनी आजी आजोबांसमोर लेझिमीच्या प्रात्यक्षिकांचे सादरीकरण केले, तर काही विद्यार्थ्यांनी मल्लखांबाचेही सादरीकरण केले. यावेळी मिणचे येथील छत्रपती संभाजी महाराज शाहीर मंच यांना आमंत्रित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार राजू किसन आवळे यांनी हजेरी लावली. तर या कार्यक्रमासाठी जनसेवा शिक्षण प्रसारक मंडळ कसबा आळतेचे चेअरमन संजय कुमार पाटील, तसेच व्हाईस चेअरमन दादासो चौगुले, सचिव अविनाश मजलेकर, संचालक डॉक्टर अरुण कुमार पाटील व समस्त संचालक मंडळ उपस्थित होते. तसेच शाळेवर प्रेम करणारे पत्रकार, गावकरी, पालकवर्ग, विद्यार्थी विद्यार्थिनी ही मोठ्या संख्येने उपस्थित होते. हातकणंगलेहून लाईव्ह मराठीसाठी गणेश खटावकर.